Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. आज मी सांगत असलेली story आहे योगायोग भाग दोन. याआधी मी योगायोग भाग एक अपलोड केलेली आहे. जर ती story तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा, म्हणजे हा दुसरा भाग समजण्यास तुम्हाला अगदी सोपं होईल. चला तर मग मी भाग दोन ला सुरुवात करते. कार्यालयात तो तिच्यासमोर फाईलमध्ये तोंड खुपसून बसला होता. तिला तिचं पेन सापडत नव्हतं म्हणून ती बेचैन झाली होती. पर्समधील कवितेची वही बाहेर काढून ती त्या पर्समध्ये पेन शोधत होती. त्याचं तिच्या हालचालीवर लक्ष गेलं. तिनं टेबलावर ठेवलेली वही उचलून तो चाळू लागला. सुंदर अक्षरातल्या कविता पाहून तो चकितच झाला. तिच्या ते लक्षात येताच तिनं पटकन त्याच्या हातातून वही खेचून घेतली. माफ करा हं, ही वही तुम्ही पाहू नका, त्यात माझ्या वेडपटपणाचा पंचनामा आहे. तिचं हे वर्तन त्याला खटकलं होतं, पण तिच्या चेहऱ्यावरचे भाव आणि तिची उडालेली तारांबळ पाहून त्याने ते खेळाडू वृत्तीने घेतलं. तो तिला डिवचण्याच्या उद्देशाने म्हणाला, तुमचा हा वेडपटपणा त्या दिवशी पुरातून बाहेर पडतानाच माझ्या लक्षात आला होता. ते माझं भविष्य खरं ठरलं. भविष्य? मी नाही समजले, गोंधळून ती म्हणाली. त्या दिवशी तुम्ही माझ्या बाहूला घट्ट बिलगलात ना, तेव्हाच तुमच्या कविमनाची ओळख मला झाली. चला, तुमचं आपलं काहीतरीच. लज्जित होत तिनं मान खाली घातली. मान खाली घालताना भावूक नजरेचा कटाक्ष तिनं त्याच्याकडे टाकला. तिच्या दोन्ही गालांवर इंद्रधनूची लाली उमटली होती. ती तिची अदाकारी त्याला खूपच आवडली. त्याचं मन पाखरू पंख फडफडवीत म्हणाल, कविता म्हणतात ती हीच बरं का. तिच्या त्या अदाकारीनं त्याचं मन प्रसन्न झालं. त्या प्रसन्नावस्थेत तो तिला म्हणाला, माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे. तूर्त मी तुमचा बॉस नाही, एक रसिक वाचक म्हणून तुमची ती वही मला वाचायला मिळेल का? एका रसिकाने तिची ती कवितांची वही वाचायला मागितली होती. तिने जास्त आढेवेढे न घेता त्याच्या हातात ती वही दिली आणि म्हणाली, वाचून झाल्यावर तुमचा स्पष्ट अभिप्राय पाहिजे मला बरं का. वही चाळताना अजाणता उघडलेल्या पानावर त्याची नजर गेली. त्या पानावरच्या पहिल्या ओळी वाचताच त्याची नजर तिथंच खिळली. त्या कवितेच्या ओळी त्यानं पुन्हा पुन्हा वाचल्या. असा कसा सजना तू दिला विश्वास मोडलास, हवी होती साथ तुझी अर्ध्या वाटेवरून वळलास, ठेवली होती जपून सख्या खऱ्या विश्वासाची ठेव, विश्वास नव्हता जगावर, वाचविणारा तू एकमेव. कविता पुढे बरीच मोठी होती, पण ती कविता वाचता वाचता कवितेच्या शेवटी त्याची नजर गेली. आषाढातली संध्याकाळ. कवितेचं वाचन त्याने थांबवलं. त्याचं लक्ष समोरच्या खुर्चीवर गेलं. ती कसली तरी फाईल चाळत होती. त्या दिवशीची ती संध्याकाळ त्याच्या नजरेसमोर आली. अनुभवातून साकारलेलं काव्य किती कसदार असतं याची तो अनुभूती घेत होता. मनाच्या गाभ्यातून, प्रीतीच्या विश्वासातून ती कविता साकारली गेली होती. ती कविता वाचतानाच त्याच्या मनातला कवी जागा होऊन तो शब्दाशब्दांची जुळवाजुळव करीत होता. त्याची कविता त्याच्या मनात साकारत होती. अंतर्मनाचा इशारा होताच तो तिला म्हणाला, तुमच्या कवितांवर माझा अभिप्राय हवा होता ना? तूर्त एकाच कवितेचा मी विचार केलाय. तुम्ही पेन घेता का? मी तो अभिप्राय डिक्टेट करतो. तुम्ही तो कागदावर उतरवा. थोडा वेळ थांबून त्याने सुरुवात केली. सुकला जरी मरवा सुगंधाना अंत, विश्वास अविश्वास का करीशी खंत? संशयी गुलाब काटा देहात ग टोचतो, डोळे मिटले तरी रोजच ग तुला पाहतो. तूर्त एवढंच पुरे. सगळ्या कविता पूर्ण वाचल्यावर पुढचा अभिप्राय देईन. हा, ओके. त्याला डिक्टेट करायची सवय होती. तिला ते कागदावर उतरवून घ्यायची सवय होती. पण त्याचं आजचं डिक्टेशन आगळं वेगळं होतं. त्या तिच्या कविता संग्रहानं तिला आज बॉस बरोबर एक कवी मित्रही मिळवून दिला होता. शरद ऋतूतल्या पौर्णिमेची ती मावळती संध्याकाळ. दिल्लीहून आलेल्या त्याच्या आशिलाला भेटायला तो स्कूटरवरून निघाला होता. ती वाट तिच्या घरावरून जात होती. तिच्या अंगणातला मोतिया बहरून सुगंध उधळीत होता. डहाळी न डहाळी मोतियाच्या कळ्यांनी खच्चून भरून गेली होती. शरदाच्या चांदण्यात त्या मोतियाच्या कळ्या फुलून आकाशातल्या चांदण्याप्रमाणे त्या हिरव्यागार झाडावर चमचमणार होत्या. कळ्या फुलायच्या आत त्या खुडण्यासाठी तिची धडपड चालली होती. तो तिच्या घरासमोरून जाताना अंगणात ती कळ्या खुडण्यात गर्क असताना त्याने पाहिलं आणि स्कूटरच्या हॉर्नचा विशिष्ट आवाज करून तिचं लक्ष वेधलं. त्याला पाहताच तिने हाताने इशारा करून घरी वळून जाण्यास सुचवलं. त्याची ही कळी खुलली. त्यानं स्कूटर मागे वळवून भरकन तिच्या अंगणात नेली अन तो त्या मोतियाच्या झाडाजवळ आला. ती घरेलू अवतारात असल्यामुळे जरा अवघडली होती. त्याची नजर त्या जिवंत कळीच्या झाडावर गेली. तोकडा स्कर्ट, त्यावर ढिला टी शर्ट तिनं परिधान केला होता. विस्कटलेल्या केसांमुळे ती अल्लड अजाण मुलीसारखी त्याला भासली.
निरनिराळ्या फुलझाडांबरोबर त्या बागेतली ती जिवंत फुलझडी पाहून त्याचं मन हरखून गेलं. बागेत मोतियाबरोबर गुलाबाचे बरेच ताटवे फुलून वाऱ्यावर हेलकावे घेत होते. त्यातलं एखादं फूल तोडून आपल्या खिशात खोवावं अशी त्याला इच्छा झाली. पण झाडावरची फुलं तोडता कामा नयेत. ती झाडावरच फार शोभून दिसतात ह्या वचनाची त्याला आठवण होताच त्यानं आपला विचार मागे घेतला. बाग चांगली डेव्हलप केलीये, मला खूप आवडली. त्यानं बागेची प्रशंसा केली. ही सारी करामत माझ्या आईची, त्यात माझा सहभाग शून्य. तिनं गणिती खुलासा केला. सहभाग कसा बरं नाही? फुलं तोडून केसात मारण्याचा तुमचा सहभाग काही कमी नाही. त्यानं हळूच तिला कोपरखळी मारली. त्यावर ती दोघंही दिलखुलास हसली. अगदी फांदीवरची फुलं फुलतात तशी. आई दिसत नाही ती? विषयाला वळण देण्याच्या दृष्टीनं तो म्हणाला. आज सकाळीच ती मामाकडे गेलीये, कदाचित उद्या सकाळपर्यंत येईल. तेव्हाच कळ्या तोडण्याची जबाबदारी तुमच्यावर पडली वाटतं. खोचकपणेच तो म्हणाला. इथं गप्पा नको, घरात चला, थोडा चहा घेऊन तरी जा. ती घराकडे वळली. नको नको, मला चहा नको. माझ्या आशिलाची मला भेट घ्यायची आहे. त्याला तसा मी वेळ दिलाय, नंतर केव्हा तरी येईल. त्यानं स्कूटरच्या दिशेनं पावलं वळवली. थांबा थांबा, चहा नाही तर निदान मोतियाच्या कळ्या तरी घेऊन जा. परडीतून ओंजळभर कळ्या काढून ती त्याला द्यायला पुढे झाली. या सुट्ट्या कळ्या मला नकोत, चांगला भरगच्च गजरा पाहिजे. हट्टी मुलासारखं त्यानं गळ घातली. त्याच्या हट्टानं ती क्षणभर गोंधळली. गजरा हवा तर थोडा वेळ थांबावं लागेल, लगेचच तुम्हाला गुंफून देते. तो तुम्ही करून ठेवा, परत जाताना तुम्ही घेऊन जाईन. चालेल? चालेल, पण घेऊन जायला विसरू नका हा. मी सुंदर गजरा तयार करून ठेवते. यायला जरा उशीर होईल, चालेल ना? नाहीतर मग जेवून झोपून जाल. मी उशिराच झोपते, बाबा मात्र नऊच्या आत जेवून झोपतात. तुम्हाला उशीर झाला तरी हरकत नाही, मी तुमची वाट पाहते. तिनं खुलासा केला. शक्यतो उशीर होणार नाही, मी लवकर निघण्याचा प्रयत्न करीन. आणि मग तो निघून गेला. तो आल्यानं निर्माण झालेलं वादळ संपलं. ती पुन्हा कळ्या तोडू लागली. तो केव्हा परतेल याचा भरोसा नव्हता. कळ्या तोडून झाल्यावर प्रथम त्याच्यासाठी तिनं भरगच्च जाडजूड असा गजरा बनवून देवघराच्या खुंटीला टांगून ठेवला. राहिलेल्या फुलांतून तिनं स्वतःसाठी एक गजरा करून तो केसात देखील माळला आणि त्याची परतण्याची वाट पाहत ती ओटीवरच्या झोपाळ्यावर बसली. आठ वाजून गेले होते तरी त्याचा पत्ता नव्हता. तिचं रोजचं टाइम टेबल त्यामुळे बदललं होतं. बाबांना जेवणाचं ताट वाढलं. साहेब येणार म्हणून ती जेवणाची थांबली होती. तशी कल्पना तिनं बाबांना दिली होती.
साडेआठच्या हिंदी बातम्या ऐकल्यावर टीव्ही बंद करून बाबा आपल्या खोलीत झोपायला गेले. त्याचा पत्ता नव्हता. तिनं जेवून घेतलं. तो आता काही येणार नाही असं समजून तिनं झोपायची तयारी केली. तरी पण तिचं मन सांगत होतं तसा तो वळल्याशिवाय जाणार देखील नाही. ओटीवरचा दिवा पेटताच ठेवला अन तिनं दरवाजाला आतून कडी घातली. आपल्या खोलीतला दिवा बंद करून नाईट लॅम्प लावला. गादी व्यवस्थित करून ती समोरची खिडकी लावणार तोच. त्याच क्षणी तो शरदाच्या फटफटीत चांदण्यातून घराकडे येत असल्याचं तिनं पाहिलं. तिच्या हृदयाचा ठोकाच चुकला. सारं सामसूम झालं. क्षणभर तिला काही सुचेना. तिनं स्वतःला सावरलं आणि ओटीवरच्या दरवाजाची खीळ काढून तिनं दरवाजा उघडला. तो घराच्या पायऱ्या चढत होता. तिला पाहताच तो म्हणाला, माफ करा, मला उशीर झाला. आशिला बरोबर आयकर तक्त्याविषयी सविस्तर चर्चा केल्यानं उशीर झाला. त्या नीरव शांततेत त्याचा आवाज घरात घंटानादासारखा निनादला. तिनं ओठांवर बोट ठेवून हळू बोलण्याची खूण केली. बाबा खोलीत झोपल्याची त्याला कल्पना दिली. तिचा इशारा शिरसावंद्य मानून तो हळू आवाजात म्हणाला, चला मला माझा गजरा द्या, मी निघतो. पुन्हा केव्हा तरी सवडीने येईन. गजरे आणण्यासाठी ती पळतच तिच्या खोलीत गेली. तो तिच्या मागोमाग खोलीत आला. देव्हाऱ्याच्या खुंटीला टांगलेला गजरा काढून त्याला देण्यासाठी ती वळली तर तो तिच्यासमोर उभा होता. क्षणभर ती गोंधळली, पण स्वतःला सावरून तिनं तो गजरा त्याला देण्यासाठी पुढे केला आणि म्हणाली, घ्या. असा मी नाही घेणार, तो गजरा माझ्या मनगटाला तुम्हीच बांधा. त्यानं त्याचं दणकट मनगट तिच्यासमोर धरला आणि स्तब्ध उभा राहिला. क्षणभर काय करावं तिला कळेना. तिचं हृदय धडधडू लागलं. त्या गजऱ्याच्या सुगंधानं ती खोली दरवळून निघाली होती. नाईट लॅम्पच्या मंद प्रकाशापेक्षा खिडकीतून दिसणारं शरदाचं पिठूळ चांदणं मनाला जास्त मोहवीत होतं. त्याचं मनगट तिच्या समोर होतं. गजरा तिच्या हातात होता. तिनं आपल्या हृदयाची घालमेल दाबली आणि गजरा त्याच्या मनगटाला गुंफू लागली. ती त्याच्या अगदी जवळ असल्यामुळं तिनं केसात माळलेल्या गजऱ्याचा सुगंध त्याच्या नाकात स्थिरावला. आतला लॅम्पचा मंद प्रकाश, बाहेर बागेत फुलारून बहरलेली फुलं त्या पिठूळ चांदण्यात उठून दिसत होती. समोर सानिध्यात अंगोपांगी रसरसलेली नवनवती रूपवती, त्या सुंदर मादक वातावरणानं त्याच्यातला पुरुष जागा होऊन पेटला. झटकन त्यानं तिला आपल्या कवेत घेऊन तिला गोड आलिंगन दिलं आणि तिच्या केसांतील गजऱ्याच्या सुगंधाचा मनमुराद आस्वाद घेतला. अनपेक्षित घडलेल्या त्या प्रकारानं ती बावरून गेली. ती त्याच्या मिठीतून बाहेर पडू पाहत होती, पण त्यानं तिला मिठीत घट्ट धरून ठेवलं होतं. ती घाबरली. त्याच्या स्पर्शातून त्याला काय हवं होतं त्याची जाण तिला झाली. तिचं मन पाखरू गडबडलं. त्याच्या देहातून निघालेला पुरुषी दर्प त्या मोतियाच्या दर्पापेक्षा तिला हवा हवासा वाटला.
तिचे हात त्याच्या देहाभोवती लपेटले गेले. तिच्या मनानं घेतलेला निर्णय वितळून गेला. तो कणखर पुरुषी देह तिला हवा हवासा वाटला. तिचं सारं शरीर पेटून निघालं. तिच्या पायातली शक्ती गळू पाहत होती. त्यानं तिला घट्ट पकडून सावरून धरलं. तो तिच्या नजरेत त्या मंद प्रकाशात काहीतरी शोधित होता. ती व्याकुळ होऊन त्याच्या नजरेला नजर देत होती. त्याने खाली वाकून आपले ओठ तिच्या नाजूक ओठांवर ठेवले. तिची मिठी घट्ट झाली. ती त्याला आपल्या पापण्या मिटून साथ देत होती. ते दोन जीव जीवनातील पहिली वहिली संजीवनी पिऊन तृप्त तृप्त होत होती. बाहेरचं पिठूळ चांदणं त्यांना खुणावत होतं. तो तिच्या कानात हळूच कुजबुजला, जाऊया का बाहेर? चांदणं कसं बरसतंय ते पाहूया ना. नको नको, तिनं त्याला घट्ट धरून ठेवलं. आपलं सुख दुसऱ्याने पाहता कामा नये. या सुखाला कोणाची दृष्ट लागता कामा नये. घड्याळात दहाचा गजर खणखणला आणि त्याला वास्तवाचं भान आलं. त्याला घरी परतायला खूप उशीर झाला होता. कदाचित त्याला शोधायला घरच्यांकडून कोणी माणूस पाठवला जाईल याची त्याला भीती वाटली. त्याचा तिच्या भोवतालचा विळखा ढिला झाला. तिच्या कपाळाला त्यानं आपलं कपाळ घासलं. म्हणाला, गजरा बांधून तू माझी मनीषा पूर्ण केलीस. क्षणभर तो थांबला. त्यानं आपल्या करंगळीतली अंगठी काढून तिच्या मधल्या बोटात सरकवली आणि म्हणाला, आजपासून तू आपल्या फर्मची मालकीण झालीस. मग त्यानं तिच्या गालाचं ओझरतं चुंबन घेऊन तो माघारी फिरला. बाहेर शरदाचं पिठूळ चांदणं पसरलं होतं. तो तिच्या जीवनात अतूट नात्याच्या सुगंधाची पसरण करून निघून गेला होता. रंगलेला डाव अर्ध्यावर मोडून जाण्याची जणू काय त्याला सवयच जडली होती. त्याचं ते वागणं तिला आवडलं नव्हतं. त्या वागण्याचा तिला राग आला होता. तो तिच्या जवळून गेला तरी ती त्याला दरवाजापर्यंत पोहोचवायला सुद्धा आली नव्हती. त्यानंच दरवाजा अंगाशी ओढून तो निघून गेला. तिच्या रोमारोमात भिनलेली त्याच्या सानिध्यातली पुरुषी दर्पाची नशा उतरली नव्हती. तो सुवर्णक्षण तिच्या मनातून जायलाच तयार नव्हता. त्यानं परतावं, अपुरा राहिलेला डाव त्यानं पुन्हा चालू करावा म्हणून ती आसुसली होती. त्याला हवी तशी साथ द्यायला ती तयार होती. ओठांशी आलेला अमृत कुंभ टाकून त्यानं जावं हे तिला पटलं नव्हतं. ती नाराज झाली होती. ती गादीवर तळमळत होती. तिचं मन तडफडत होतं. त्या हुरहुरीतच तिचा डोळा कधी लागला ते तिला कळलंच नव्हतं. बाबांनी दारावरची कडी वाजवली तेव्हा तिला जाग आली. घड्याळात सात वाजून गेले होते. ती कावरी बावरी झाली. केसातला गजरा विस्कटून गादीवर विखुरला होता. तिनं गादी झटकून व्यवस्थित अंथरली आणि ती खोली बाहेर आली.
कालची शरदाची संध्याकाळ व चांदणं मावळून उषःकाल होऊन गेला ते तिला कळलंच नव्हतं. नवजीवनाची नवी प्रभात तांबडं फोडून लखलखत होती. सारी सृष्टी तिला हिरवीगार नवी नवी भासत होती. अशा प्रकारे योगायोगाने त्यांची झालेली ओळख योगायोगामध्येच गोष्टी घडून गेल्या. पुढे ती त्याच्या फर्मची मालकीण झाली आणि दोघांनी आनंदाने संसार सुरू केला. तर कशी वाटली माझी आजची the stories? दोनही भाग आवडले असतील तर नक्की कमेंट करा. स्टोरी जर आवडत असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. चॅनलवर नवीन आला असाल, स्टोरी बघत आला आहात इथपर्यंत तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या the stories मध्ये. धन्यवाद.